तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जे आपल्याला eKYC करण्यासाठी सांगण्यात आलेले होते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी, ते करण्यासाठी कोणती डेट लास्ट आहे, कोणती तारीख शेवटची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे सरकारने सांगितलेले पण आहे. मग आपल्या ज्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे. तर ते कोणती लास्ट तारीख आहे त्या अगोदर आपल्याला सर्वांना eKYC करून घ्यायची आहे. वेबसाईटही सुरळीत चालू आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शक पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक झाली. तर बघा मित्रांनो, दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पासून Ladki Bahin Yojana ह्या लाडकी बहीण योजनेसाठी eKYC जी आहे त्यासाठी वेबसाईट आहे बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध आहे. यावर दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. अशी जी माहिती आहे ती आपल्याला आदिती तटकरे साहेब आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ते आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आहेत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी तर सर्वांना हा eKYC करून घ्यायची आहे आणि तुम्हाला आहेत अठरा दिवस आहेत आजपासून. तुम्हाला वेबसाईटही सुरळीत चालू आहे, तर सर्वांनी eKYC करून घ्यावे. आणि ज्यांना पती नाही आणि वडीलही नाही त्यांच्यासाठी काही अपडेट आलेले नाही, त्या संदर्भातही लवकरच अपडेट येईल. ते अपडेट आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ मार्फत लवकरच कळवले जाईल. तर हा व्हिडिओ लवकरात लवकर eKYC करण्यासाठी आहे. तुम्हाला लवकरात लवकर eKYC करा आणि ज्या भगिनींनी आपल्या eKYC केले नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, comment, शेअर नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो. आणि हां, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. का बरं तर तुम्हाला तिथे डेली नवीन नवीन अपडेट्स भेटत जातील. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आपल्या जवळच्या लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.